Geo Marathi, ते धडक बेधडक.
सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे Geo Marathi हे चॅनल आता आम्ही आष्टा, ISLAMPUR आणि वाळवा भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. खंबाळेजवळ चारचाकी गाडीचा भीषण अपघात झालाय. मध्यरात्री सव्वा दोन वाजता झालेल्या भीषण अपघातात चार वृद्ध जखमी झालेत. वॅगनार चारचाकी गाडी रस्त्यावरून खाली जाऊन पलटी झाल्याने हा भीषण अपघात झालाय. पंढरपूर येथून आषाढी वारीनिमित्त पालखीचं दर्शन घेऊन वाळव्याकडे निघालेल्या भाविकांचा हा अपघात झालाय. अपघातातील चारही जखमी वाळवा तालुक्यातील तांबोळे येथील असल्याची माहिती समोर येते. तर या अपघातातील चारचाकी वॅगनार गाडीचा अक्षरशः चुराडा झालाय. वाळवा तालुक्यातील तांबवे या गावचे रहिवासी असणारे बाळासो सखाराम जगताप वय त्र्याहत्तर, दिनकर बाबूराव चव्हाण वय बासष्ट, बाळकृष्ण रामराव लोखंडे वय साठ आणि कृष्णा सयाजी शेळके वय पासष्ट हे चार लोक आषाढी वारीनिमित्त पंढरपूर येथून दर्शन घेऊन आपल्या तांबवे या गावी परत निघाले होते. त्यानुसार आज बुधवार दोन जुलै रोजी मध्यरात्री सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास हे चारही जण आपल्या वॅगनार चारचाकी गाडीतून विटा मार्गे तांबवेकडे जात असताना खानापूर तालुक्यातील खंबाळे नजीक आल्यानंतर या चारचाकी गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात हे चारही जण जखमी झाले आहेत. समोरून येणाऱ्या गाडीचा उजेड डोळ्यावर आल्याने वॅगनार या चारचाकी गाडी चालकाचा गाडीवरील ताबा सुटून हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात चारचाकी गाडीने रस्त्याकडेला लावण्यात येणाऱ्या किलोमीटरच्या फलक दगडाला धडक दिली. या धडकेनंतर गाडीने दोन ते तीन पलटी खाल्ल्याने या चारचाकी गाडीचा अक्षरशः चुराडा झाला आहे.
या अपघातानंतर रस्त्यावरून ये जा करणाऱ्या ग्रामस्थांनी तातडीने रुग्णवाहिकेला पाचारण करून चारही जखमींना विट्यातील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यानंतर सदर अपघातातील जखमींना विट्यातील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करून कराड येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघाताची माहिती मिळताच विटा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा सुरू केला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.